विभागाचे मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यासोबतच आशा वर्कर्स आहेत, त्यांनाही शुभेच्छा. मंचावर उपस्थित असलेले आमच्या प्रभागाचे सर्व नगरसेवक असतील, सोमवंशी साहेब, आयुषजी, लातूर शहर तालुका युवक सर, तालुका युवक सगळे सगळे इथं म्हणजे आपल्याला चेक करण्यासाठी, चेकअप करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व डॉक्टर वृंद आणि आपण सगळे उपस्थित शिबिराचा लाभ घेण्यासाठी असणारे लाभार्थी. आरोग्य परम लाभ, जसं मॅडमनी सांगितलं की हेल्थ is wealth. आरोग्य सगळ्यात मोठी संपत्ती आहे. त्याही पुढे बाबासाहेबांनी, भगवान बुद्धांनी सांगितलं की सगळ्यात मोठा लाभ कुठे असेल तर आरोग्याचा लाभ. अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धाचं वचन आहे की आरोग्य परम लाभ. की सगळ्यात मोठा लाभ जर कुठला असेल तर निरोगी असणं, बरोबर आहे. आणि निरोगी होण्यासाठी आपल्याला आपण काळजी घ्यावी लागते. आपण काळजी नाही घेतल्यामुळे मग डॉक्टरांकडे आपल्याला जावं लागतं, बरोबर. आणि म्हणून आपण बेसिकली आपण घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. सगळेच म्हणजे आजारी पडतात, सगळेच बिमार पडतात, कोणीही त्यापासून सुटलेलं नाही, आहे की नाही? पण शक्यतो आपण त्याला टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आता जे त्यांनी टेक्निक ज्या सांगितल्या, ज्या बारीक सारीक किंवा आजार कशामुळे होतात ते त्यांचं जे सविस्तर ते त्यांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यावर आपण थोडंसं फोकस करणं आवश्यक आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. तेव्हा तुम्ही कर्मचारी आहे, पण कर्मचारी म्हणजे तुम्ही सामाजिक जाणीव ठेवून या ठिकाणी एकदम मोठं म्हणजे अशा पद्धतीचं सर्व रोग निदान शिबिर ठेवून लोकांना आरोग्यापासून म्हणजे निरोगी राहण्यासाठी मार्गदर्शन आणि आजारापासून मुक्ती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. तेव्हा आपण चांगलं काम करतायत एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो. नेहमीच इथे आशा वर्कर मला वाटतं किती शिबिर आज मागे शिबिर बावीस तारखेला ते आज आयोजित केले, त्याबद्दल आपण सर्वांनी म्हणजे मी सगळ्यांचे आभार मानतो. आमच्याकडेही कार्यक्रम होता, त्यामुळे तुम्हाला पुढे ढकल ढकलण्यासाठी तारीख सांगितली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. शिबिरार्थींनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा. या विहारामध्ये विहार कशासाठी असतं? विहार म्हणजे किंवा मंदिर म्हणजे घंटा वाजवण्यासाठी नाही किंवा कापूर, अगरबत्ती, नारळ फोडण्यासाठी, जाळण्यासाठी नसतं.
पूजा केंद्र हे माणसाच्या लोककल्याणासाठी उपयोगी ठरावेत याच्यासाठी बुद्धविहार असतात. आणि बुद्धविहारामध्ये सर्वांगीण, ज्याला आपण म्हणतो की माणसाच्या सर्वांगीण कार्यासाठी बुद्धविहार असतात. आणि म्हणून मला आनंद वाटतो की आमच्या बुद्धविहारामध्ये या ठिकाणी जसं आम्ही जिथे जिथे आता आम्हाला लातूरमध्ये जेवढी बुद्धविहार आहेत, वैशाली बुद्धविहारामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी म्हणजे जसं मोहल्ला क्लिनिक आहे आपला दवाखाना म्हणून, तशा पद्धतीने आम्ही आपल्या नगरसेवकांना मी इथं विनंती करतो की वैशाली बुद्धविहाराप्रमाणे महानगरपालिकेचा दररोज इथे जर येऊन जर म्हणजे डॉक्टर लोकांनी जर भेट दिली तर नक्कीच इथल्या लोकांचे जे म्हणजे हॉस्पिटलमध्ये इथंच हॉस्पिटल बुद्धविहारच हॉस्पिटल होईल. आणि म्हणून आपण त्याच्यासाठी प्रयत्न करावे. वैशाली बुद्धविहारामध्ये चांगल्या पद्धतीनं चालू आहे. बऱ्याच लोकांचे फोन आले, इंदिरानगरच्या बुद्धविहारामध्ये फोन आला की इथं दवाखाना चालू करायचा, म्हणजे आधी करा चालू आहे की नाही, महत्वाचं. मुस्लिम मुस्लिम लोकांनी तुमच्या मागे मी एका मोहल्ला क्लिनिकच्या उद्घाटनाला गेलो, ते खूप गरजेचं आहे. म्हणजे आपले सगळे सामाजिक केंद्र किंवा बुद्धविहार, मंदिर, मस्जिदा जे असतील ते लोकांच्याच कल्याणासाठी असावेत. मला एवढं या ठिकाणी सांगायचं आहे. आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप छान पूजनीय भंते सगळ्यांना धन्यवाद. ज्याप्रमाणे सर तुम्ही म्हणता तसं मंदिरालाच आपण दवाखाना पण करू. आम्ही हे खूप वेळा असा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही आज शब्द दिलाय तर नक्कीच सर म्हणजे ते आपण पुरेपूर करण्याचा प्रयत्न करू, कारण सध्या जो महानगरपालिकेचा दवाखाना आहे तो किरायाच्या जागेत आहे, तर त्यालाही स्वतःची एक हक्काची जागा हवी आहे. त्यासाठी आमच्याही मॅडम, वैद्यकीय अधिकारी मॅडम तसेच आमचे एम एस सर पण प्रयत्न करत आहेत की अशी कोणती जागा अगर मंदिर अगर महानगरपालिकेची असेल तर स्वतःचा दवाखाना चालू करण्यात येईल आणि जो भाड्याला पैसा जातो जागेचा तो पैसा नागरिकांच्या औषधोपचारासाठी वापरता येईल, यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. बोलण्यासारखे बरेच काही आहे, पण आता वेळ खूप कमी आहे तर आणि सगळ्यांची गडबड पण चालू आहे, तर मी हा स्वागत समारंभ संपला असं जाहीर करून अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपलं चेकअपचं काम आपण सुरुवात करू. तसेच मी व्यासपीठावरील सर्व मान्यवर तसेच प्रकाशनगर भागातील आलेले सर्व नागरिक ज्यांनी सकाळी दहा वाजल्यापासून कार्यक्रमासाठी इथे बसून आहेत, डॉक्टर तसेच आशाताई, या सर्वांची या सर्वांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल आम्ही नागरी आरोग्य केंद्र प्रकाशनगरचे सर्व कर्मचारी आभारी आहोत. त्यानुसार कार्यक्रम संपला असं जाहीर करून आपण सर्वांनी तपासणीस सुरुवात करावी.